श्री भगवान परशुराम जन्म उत्सव निमित्त श्री भगवान परशुराम चौक, कालिका मंदिर समोर, धुळे या ठिकाणी सकाळी दहा वाजता प्रतिमा पूजन व महाआरती करण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी अनिल दीक्षित, प्रसाद जोशी यांच्यासह आदी सर्व ब्राह्मण समाज बांधव, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिमा पूजन करून महाआरती करण्यात आली. तसेच श्री भगवान परशुराम जयंती निमित्त श्री परशुराम युवा मंचच्या वतीने भव्य शोभायात्रा मनोहर चित्रपट समोरील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून भव्यदिव्य डीजेच्या तालावर व ढोल ताशाच्या तालावर आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री भगवान परशुराम जयंती निमित्त भव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली आग्रा रोड मार्ग, पाचकंदील, शहर पोलीस चौकी, बॉम्बे लॉज, गांधी पुतळा अशा मार्गाने श्री भगवान परशुराम जयंती निमित्त रॅली काढण्यात आली. यावेळी महिला मोठ्या संख्येने हजर राहून लेझिममध्ये सहभागी झाले होते व सर्व समाज बांधव व श्री परशुराम युवा मंचचे सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले.
त्यांनी त्याच्या स्वखर्चाने जाण्या येण्याचा खर्च त्यांनी दिला, त्यांचंही अभिनंदन. आणि आज आपलं परशुराम जयंती निमित्त आपण सर्व ब्रह्मवंत, सर्व हिंदू बांधवांचं शब्द सोडण्याने मी स्वागत करतो. परशुराम चौकात जे काही सुशोभीकरण होत आहे त्याच्याही त्याच्यासाठी सगळं तुमचा खर्च वाटा आहे, त्याचे स्वागत करतो. आज प्रसादाचा बी लाभ आपले प्रसाद जोशी यांचा जे, तरी मी विनंती करतो देसले साहेब आणि प्रसाद जोशी साहेबांनी आपल्या परशु
भगवान विष्णूंनी परशुराम म्हणून सहावा अवतार घेतला. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह व वामन हे त्यांचे पहिले पाच अवतार. परंतु परशुराम हे पूर्ण मानव म्हणून विष्णूंचा सहावा अवतार ओळखले जातात. परशुराम हे जमदग्नी व माता रेणुका यांचे चौथे पुत्र होते. परशुरामाशिवाय ते रामभद्र, भृगुवंशी, भार्गव, जमदग्न्य इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. परशुराम हे सप्तचिरंजीवांपैकी एक असून त्यांचे जन्मनाव राम आहे. भगवान शंकरांनी त्यांना मृत्यू लोकाच्या कल्याणार्थ परशु हे शस्त्र प्रदान केले. त्यामुळे त्यांना परशुराम या नावाने ओळखले जाऊ लागले. जेव्हा परशुराम महादेवांना भेटण्यासाठी गेले तेव्हा बालगणेशांनी त्यांना अडवले. त्यामुळे क्रोधातून त्यांनी बालगणेशावर वार केला, तेव्हा त्यांचा एक दात तुटला. तेव्हापासून बालगणेशांना एकदंत असे म्हटले जाऊ लागले. परशुरामांनी कर्ण व पितामह भीष्म या दोघांनाही शस्त्रे शिकवली, परंतु कर्णाने खोटे बोलून शस्त्रे शिकवून घेतल्यामुळे त्यांनी कर्णाला शाप दिला की तू युद्धाच्या वेळेस आपली सर्व विद्या विसरून जाशील.
क्षत्रियांनी वडिलांचा वध केल्यामुळे त्यांनी पृथ्वीला एकवीस वेळा क्षत्रिय केले होते. परशुराम हे पराक्रमाचे कारक व सत्याचे धारक म्हणून ओळखले जातात. शस्त्र आणि शास्त्र दोन्ही आहे उपयोगी, हा धडा शिकवले ज्यांनी ते आहे महायोगी. एका कथेनुसार जेव्हा राहायला जागा उरली नाही तेव्हा त्यांनी सह्याद्री पर्वताच्या एका गुहेत बसून वरुण देवाची तपश्चर्या सुरू केली. वरुण देवाने त्यांना दर्शन दिले व सांगितले की तुझी कोरा समुद्राच्या ज्या भा भागामध्ये पडेल तेवढे भा तेवढे समुद्राचे पाणी सोकून पृथ्वीचा भाग तयार होईल. त्यातून कोकणी भूमी निर्माण झाली. म्हणून परशुरामांना सप्त कोकणाचा देव असेही म्हटले जाते. कोकणाच्या दापोली तालुक्यात परशुरामांचे स्मारक आहे. माहूरगडावर रेणुका मातेच्या मंदिराच्या मागे व उत्तर प्रदेशात जौनपूर बावर येथे परशुरामांचे मंदिर आहे. अंगारे नहीं फौलाद है हम, परशुराम के औलाद है हम. ब्राह्मण वंश के हम चीते हैं जो अपनी जिगर पर जीते हैं. ब्राह्मण वंश के हम चीते हैं जो अपनी जिगर पर जीते हैं. परशुराम जयंती सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
परशुराम युवा मंचतर्फे परशुराम भगवंताचा जन्मोत्सवाची रॅली काढण्यात आलेली आहे. आमच्या समाज बांधवांनी या ठिकाणी आणि हिंदू बांधवांनी चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल आम्हाला फार आनंद झाला आणि असंच धार्मिक कार्य घडत राहो. भगवान परशुराम जयंतीच्या परशुराम युवा मंच आणि परशुराम सखी मंचातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय परशुराम. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून प्रारंभ झाली आणि राम मंदिराजवळ तिचा समारोप होणार आहे. अशा पद्धतीने शोभायात्रेचं स्वरूप आहे. अशा पद्धत डीजे वाद्य, मंगलवाद्य, महिलांचं लेझिम असा अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांची सुद्धा या ठिकाणी आम्ही दखल घेतलेली आहे.